नमस्कार, मी मोहसिन खान, news today twenty फोरमध्ये आपलं स्वागत. केंद्र सरकारने हिट अँड रन या कायद्या नुकताच घोषित केलेला आहे. त्यामुळे ट्रक व टँकर चालक संपावर गेलेले आहे. यांच्या मागण्या पूर्ण होतील का नाही या सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
केंद्र शासनाच्या हिट अँड रन कायद्याविरोधात टँकर आणि ट्रक चालकांनी संप पुकारला असून यामुळे अहमदनगर शहरातील ठिकठिकाणच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेलसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मात्र मंगळवारी सकाळपासून बहुतांश पंपावर फारशी गर्दी नव्हती. नगर शहरात आता इंधन विक्री सुरळीत सुरू आहे. तर एक जानेवारी रोजी रात्री पेट्रोल पंप बंद असल्याच्या चर्चेनं पेट्रोल पंपांवर मोठी गर्दी झाली होती. तर ट्रक चालकांच्या संपाचा इंधन पुरवठ्यावर परिणाम होणार नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. अहमदनगर शहरातील पेट्रोल पंपावर ट्रक चालकांच्या संपामुळे इंधन टंचाईची चर्चा सुरू होती. त्यामुळे नागरिकांनी पेट्रोल पंपावर मोठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. काही पेट्रोल पंपावरील इंधन साठाही संपला अशी माहिती मिळतीये.